तू जाऊ.
हा, तू कोणाची आहेस?
रिमोट कुठं आहे रे?
मम्माची आहेस का पप्पाची? नंदिनीला घेऊन जातोय.
ए, बस खाली बस.
मग तू कुणाची आहेस मला सांग. तुला कोणा निघतो?
बाहेर
ठीक आहे.
ड्रेस
नको बाहेर निघ.
हा, तेच सांग.
सॉरी.
तुला पप्पा आवडतो का मम्मा?
पप्पा मम्मा.
एक सांग कोण आवडतं, पप्पा की मम्मा?
पप्पा के मम्मा.
पप्पा दे. कुणाची आहेस आता तू?
नीट कर ड्रेस.
कुणाची आहेस तू?
हे गाव म्हणतात गाव.
हम्म.
गाव.
कोणी आणला गाऊन?
पप्पानी.
हा, पप्पा कशाला? तुझा पप्पा काय आणतोय? पूजा माऊ आणली ना?
मम्मी.
पूजा माऊ आणली ना?
माऊ.
पूजी माऊ आणली.
मम्मी.
हा, पूजी माऊ आणली.
माऊ मम्मी.
हा,
कोण?
आता पूजा माऊ एवढं मोठं करणार आहे. काय झालं?
भाभी होती भाभी.
ह्या कुणाचं टी शर्ट आहे?
ते माझ्या.
नंदिनीला देऊ का?
नाही माझ्या.
बरं ठीक आहे, तुला कोण आवडतं सांग.
हात माझे.
तुला कोण आवडतं सांग.
पप्पा मम्मी.
नीट सांग, एक सांग. पप्पा का?
पप्पा मम्मी.
तू कोणाची आहेस?
ते पप्पा मम्मी.
हा, कुणाची?
मम्मीच्या. पप्पाची मम्मी.
<laughs> म्हणजे इकडं बघून मम्मीची म्हणती, तिकडं बघून पप्पाची म्हणती ती.
एकाची सांग. खरं तुला कोण आवडतं?
पप्पा मम्मी.
एक सांग, मम्मा का पप्पा?
मम्मा पप्पा.